तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे आपला आजचा व्हिडिओ काय मित्रांनो, कोणाच्या रिलेटेड नाही, काय नाही, पण मित्रांनो फक्त एक मराठी माणूस आहे म्हणून आजचा व्हिडिओ बनवतो मित्रांनो. कारण की आपण एक मराठी माणूस आहे म्हणून आपण आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना आपण सपोर्ट केला पाहिजे मित्रांनो. बलकी त्यांना वर गेलेला खाली पाय ओढला नाही पाहिजे मित्रांनो. तसाच रिलेटेड आपला आजचा व्हिडिओ आहे. तुम्हाला माहीत असेल मित्रांनो की परवा दिवशी घडलेली जी घटना काय, परवा दिवशी मित्रांनो पुण्यात एक फेमस रील स्टार मित्रांनो, महाराष्ट्रात गाजलेला, महाराष्ट्रात मित्रांनो अख्ख्या जगभरामध्ये गाजलेला रील स्टार मित्रांनो आकाश उर्फ akkya bansode मित्रांनो, 2 कोटीपेक्षाही प्लस त्याचे फॉलोअर्स आहे इंस्टाग्रामला मित्रांनो. इंस्टाग्रामच नव्हे तर यूट्यूबला सुद्धा त्याचे लाखोना फॉलोअर्स आहे, सबस्क्रायबर्स आहे. तर मित्रांनो मला एक सांगायचं, आपण एक मराठी माणूस आहे मित्रांनो, तुम्ही का कोणाचा छेड करता आ मित्रांनो, का कोणाला बिनकामी बदनाम करता? तर तुमच्यामध्ये ऐपत नाही ना, लायकी नाही ना लढायची, तर कोणावर जळू पण नका ना. हा, तुमच्या बनकाटात जर बळ आहे ना तर तुम्ही लढा ना, लढून त्याची बराबरी करा ना. काय स्वतः मेहनत करा मित्रांनो. जर एक मराठी माणूस जर पुढं चालला ना तर आपल्या लोकांना सवय लागलेली की त्याला मागं वाढायचं मित्रांनो. तो akkya bansode बिचारा लहानपणीच मित्रांनो, तो लहान असताना त्याचे वडील वारलेले मित्रांनो. त्यांना स्वतःच्या मेहनतीनं आणि स्वतःच्या जिद्दीनं, स्वतःच्या कष्टावर मित्रांनो तो आज 2 मिलियन फॉलोअर्स कंप्लीट करू शकला मित्रांनो. त्याला की कोणी सपोर्ट नाही केला, काय नाही, स्वतःच्या मेहनतीने तो लहानचा मोठा झालेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल परवा दिवशी 3 मुलं मित्रांनो, हे का त्याचे काय काही काही दुश्मन नव्हते की काय नव्हते मित्रांनो. अचानक ही दुश्मनी घडली कसं काय मित्रांनो? सोशल मीडियाच्याद्वारे. काय सोशल मीडियाच्याद्वारे ही दुश्मनी घडण्यात आली मित्रांनो. कारण की ते तिघंजणं पहिले का असं नाही का आक्याची का काही खास दुश्मन होती की काय, पण हेच मित्रांनो एकूण आरावर जळपेपणा का मित्रांनो, त्यांना प्रगती केली, त्यांना प्रगती केली तर मित्रांनो प्रगती फुकट नाही केली हो, त्याच्या मेहनतीवर त्यांना प्रगती केली. प्रगती करून तो इतका मोठा स्टार बनला. मी काय म्हणतो, तुम्ही त्याची बराबरी करा ना, जळू नका ना. काय तुम्ही पण त्याची बराबरी करा आणि हे करा, मग बरोबरी करून दाखवा ना, मग आपण मानू मित्रांनो. akkya बनसोडेला त्या 3 मुलांनी संध्याकाळच्या 8 वाजता मित्रांनो, गुरुवारी संध्याकाळी 8 वाजता दुकानामध्ये जाऊन रातच्या 8 वाजता akkya bansode नेटकेच बाहेरून आलता. तर त्यांना दुकानामध्ये सहज आपलं आता असं वाटलं की बाबा 8:30 वाजता आपण दुकान बंद करू, त्या हिशोबाने तो 8 वाजता दुकानामध्ये आला त्याच्या एका मित्र ज्ञानोबासोबत. तर मित्रांनो ज्ञानोबा त्याचं काम आवरतच होता की akkya बनसोडेपाशी अचानक 3 मुलं आले मित्रांनो आणि त्यांनी akkya bansode संग शिवीगाळ केली. शिवीगाळ करताच एक जण म्हणला, तू ये काउंटरच्या बाहेर ये म्हणे, आज तुझा गेमच करतो. मित्रांनो त्या क्षणी akkya बनसोडेला कळून चुकलं की या नक्की काहीतरी वाईट होणार आहे मित्रांनो. akkya bansode पण थोडं हिंमत तर करणारच ना, कारण की इतकं मोठं रील स्टार म्हणलं तो बाहेर येताच मित्रांनो एक जणांना त्याच्या डोक्यात वार केला, एक जणांना त्याच्या भुवईला वार केला आणि एक जणांना पाठीत वार केला मित्रांनो. तिघेही वार करून तिथून फरार झाले. तर मित्रांनो काय म्हणत असेल त्याच्या आईचा जीव अरे मित्रांनो, तुम्ही विचार करा यार, तुम्ही पण ते मारणारे जे खुनी होते, हत्यारी होते, हां, त्यांना पण आई वडील असेल ना, ते पण कोणाची मूलबाळ असेल ना. अरे मग एक गोष्टीचा विचार करा, जसं आपण आपल्या आईवडिलाला मानतो तसं त्याचे बी आईवडील आहेत ना रे, त्याचे बी आईवडिलाचा त्याच्यामध्ये जीव असेल ना. या गोष्टीचा का नाही विचार केला? 2 मिनिटाच्या रागासाठी तुम्ही त्याच्यासोबत इतका भयान हादसा केला. आज तो हॉस्पिटलमध्ये आहे मित्रांनो, आणि जगल की मरल याचा काहीच भरोसा नाही, कारण की त्याच्यावर घावच खूप खतरनाक झालेला आहे. सांगू शकत नाही मित्रांनो की akkya bansode आता जगल की नाही जगल. तसं देवाला तितकी प्रार्थना कारण की देवा त्याला काहीच नाही हो, तो चांगला लवकर होऊन जावो. कारण की यार खूप गरीब घराण्यातला मुलगा आहे, लहानची मोठा मेहनत करून झालेला आहे, फुकट नाही झालेला आहे. अरे जळप्यापणा करू नका, लहानचं मोठं एखादं होत असलं ना तर त्याला होऊ द्या यार. आपला मराठी माणूस आहे, आपला मराठी माणूस पुढं जातो, ह्या गोष्टीचा विचार नाही करता तुम्ही त्या माणसाला खेचायचा प्रयत्न करतात, बरोबर आहे की नाही? तुमची त्यांना सपोर्ट होतच नसला तर सपोर्ट करू नका ना, पण मागंही ओढू नका ना, बरोबर आहे की नाही? तर एक अशी अपेक्षा करतो आपल्या सरकारकडं की ज्यात मित्रांनो, हा ना दुसरी एक मेन गोष्ट, दोन मारणारे मित्रांनो 23 ते 24 वर्षाचे होते मित्रांनो, पण त्याच्यातला एक मुलगा मित्रांनो अल्पवयीन होता, 16 ते 17 वर्षाचा मित्रांनो, त्याने सुद्धा वार केला हो. काय त्याच्यात पूर्ण हिंमत आली असेल, काय झालं असेल मित्रांनो. त्याच्यामुळे सांगतो, हे देवानं आपल्याला एकदा जीव दिलेला आहे, एकदाच आपली जिंदगी दिली देवानं, ह्या जिंदगीला खुलके जिया, मस्त सगळ्याला हसून खेळून जगा, कोणाबरोबर रागराग करू नका. काय येत नाही सांगा मित्रांनो, मेलं की गेलं, जिंदगी एकदाच आहे. त्याच्यामुळे एकदा सगळ्याला प्रेमानं सांगतो, सगळं हसून खेळून जगा. सोशल मीडियावर व्हिडिओ बनायचे असले तर व्हिडिओ बना, फेमस व्हा, तुम्ही दुसऱ्याला पण सपोर्ट करा, स्वतः बी स्वतःचा सपोर्ट स्वतःला राहू द्या, पण जीवाला पण जपा मित्रांनो. सोशल मीडियावर कोणाला वाईट कमेंट पास करू नका, कोणाला काही खराब बोलू नका मित्रांनो. जशी दुसऱ्याची आई बहीण तशी आपली आई बहीण समजा मित्रांनो, कळलं का? कोणाला काही बोलू नका, काही नका, बस एकोणाला सपोर्ट करा, एकोणाला चांगलं बोला, तरच चांगली गोष्ट होईल मित्रांनो. कारण तुम्हाला माहिती आहे ना, आज सध्या काय होतं आहे, एक मिनटं मित्रांनो, सध्या काय होतं आहे माहिती आहे मित्रांनो, सध्या छेडखानी खूप झालेली आहे, खूप छेडखानी झाली मित्रांनो. कोणी कोणाला काही समजणार नाही, काही नाही. अरे जशी दुसऱ्याची बहीण, जशी आपली बहीण तशी दुसऱ्याची बहीण समजा ना. आपण दुसऱ्याची बहीण चालली का आपण छेडाखानी करतो, तिची छेड काढतो. मग एक गोष्टी विचार करा ना तुम्ही, आपल्या बहिणीची जर कोणा छेड काढली तर आपल्याला राग नाही येणार का? आपण शिव्याने त्यांना मारणार नाही, त्याला जागीच जीत नाही काढणार. तर मग मित्रांनो सांगताना एवढं सांगतो की दुसऱ्याची आई बहिणी आपल्या आई बहिणी समजा, कोणाला काही वाईट बोलू नका. देवांना लाईफ आपल्याला एकदा दिलेली आहे, लाईफ मन भरून जगा, कोणाला काही बोलू नका, वाईट कमेंट करू नका. सोशल मीडियावर चांगलं राहा, सोशल मीडिया चांगली पण तेवढी, वाईट पण तेवढी. आणि मित्रांनो जाता जाता सांगतो, व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा मित्रांनो. हॅशटॅग आक्या बनसोडीचं फॅन. तर मित्रांनो जाता जाता तुम्हाला एवढंच सांगू की व्हिडिओमधून आमच्या की बुवा जीवन जगताना सगळ्याला चांगल्या गोष्टी बोला, चांगल्या गोष्टी जगा मित्रांनो, कारण की कोणत्याही गोष्ट संग येत नाही, काही नाही, बरोबर आहे की नाही? हां, कोणत्याही मुली असो, स्त्री असो, कोणी असो मित्रांनो, त्यांचा आदर करा. जशी आपली फॅमिली तशी दुसऱ्याच फॅमिलीला पण तुम्ही आपली फॅमिली समजा मित्रांनो. जो असा akkya bansode पुण्यातील व्यक्ती आक्या फेमस रील स्टार akkya bansode सोबत झाला मित्रांनो, तो असा परत कोणासोबत होऊ नये मित्रांनो. तुम्हाला हे प्रश्न तर नक्कीच पडला असेल की त्या तिघांनी आक्या बनसोडेवरच हल्ला का केला, याचं काय कारण असेल? तर मित्रांनो त्याचं कारण खूप मोठं असू शकतं, कोणीच सांगू शकत नाही आहे का आक्याची त्यांच्यासोबत का पर्सनल दुश्मनी होती की त्यांची कोणी आक्या बनसोडेची सुपारी त्या तिघाला कोणी दिली ती का त्याचा मास्टर माइंड अजून कोणी आहे, हे कोणीच काही सांगू शकत नाही मित्रांनो. काय आहे काय नाही आम्हाला काही सांगता येणार नाही त्या गोष्टी. फक्तच एक मराठी माणूस म्हणून आपण या गोष्टीवर चर्चा करतोय की अशी गोष्ट परत घडू नये, अशी गोष्ट कोणासोबत करू नका मित्रांनो. कारण तो एक वार करणारा मित्रांनो एक 16 वर्षाचा पोरगं होता मित्रांनो. तर त्याच्या घरचे काय म्हणत असते मित्रांनो, गेले की नाही तुम्ही बाराच्या भावात नाग आणि कोणावर वार करू नका, हसा करू नका, चांगलं राहा, चांगलं जगा. तर मित्रांनो जाता जाता व्हिडिओमध्ये एवढं सांगेल, व्हिडिओ आवडता लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करा. राम राम.